नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Reva ही घरी येते तर rama तिला विचारत असते की मला नक्की सांग की हे कुठे आहे आणि ते तुझ्या मागे ऑफिसला आले होते, नक्की तेथे काय घडले हे याबद्दल तुला माहिती आहे, पण तू काही सांगत नाही, पण खरं बोल, नक्की खरे सांग की काय झाले ते. तू शांत आहे म्हणजे नक्की तू काहीतरी लपवतेस, पटकन सांग. तर Reva लगेच तिचा हात रमाच्या हातातून हिसकावून घेते आणि नुसते आरोप माझ्यावर करू नकोस असे म्हणते. तर सीमा ही रमाजवळ येते आणि rama तू शांत हो, Akshay असेल कुठेतरी, नक्की येईल तो, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा आजीसुद्धा रमावरच ओरडते आणि rama प्रत्येक गोष्टीचा बाऊ करण्याची तुला सवय झालेली आहे. Reva मात्र मनात खूप घाबरलेली असते आणि मनात म्हणते की ती बाहू नाही, खरं आहे तेच बोलते, कारण तिला माहिती नाही की Akshay परत आता कधीच येणार नाही म्हणून, कारण तो आता जिवंतच नाही. ही गोष्ट जर सर्वांना समजली तर त्यांना काय उत्तर देऊ मी, त्यामुळे मला अगोदरच विचार करून ठेवावे लागेल आणि ते तर गरजेचेच आहे. Reva पूर्णपणे तिला घाम फुटलेला असतो आणि नक्की आता यांना काय सांगू हे तिला कळत नाही. तर रमाची खूप अक्षयसाठी काळजी सुरू असते. ती सीमाला म्हणत असते की नक्की यांच्याबरोबर काहीतरी घडले आणि खरंच आई मला भीती वाटते, तुम्ही तर बघितले ना आतमध्ये काय झाले ते, आणि ही आपल्यापासून काहीतरी लपवते, तुम्ही तिच्याकडे बघा ना, ती खरंच आपल्यापासून लपवते काहीतरी, तुम्ही तिच्याकडे लक्ष द्या. तेव्हा लगेच पार्वती आजी रेवाला विचारते की काय ग Reva, तुला खरंच माहिती नाही की Akshay कुठे आहे म्हणून? तेव्हा Reva घाबरतच म्हणते की आई आजी मी माझ्या पर्सनल कामासाठी बाहेर गेले होते. आजी विचारते की काय, कसले काम? Reva म्हणते की मी मम्माला भेटण्यासाठी जेलमध्ये गेले होते आणि जर तिला भेटणे माझा गुन्हा असेल तर, तर त्या गुन्ह्याची शिक्षा भोगायला मी तयार आहे आणि तुम्हाला माझा विश्वास बसत नसेल तर जेलच्या रजिस्टरमध्ये माझे नाव चेक करू शकता आणि एक मिनिट मी जेलमध्ये गेले होते त्याचा पास माझ्याकडे आहे. आणि Reva तो पास आयाजीच्या हातात देते तर आयाजी चेक करत असते. तर शशिकांत रेवाकडे बघून म्हणतो की वा Reva, खरंच याला म्हणतात की परफेक्ट असा प्लॅन आणि अगदी करेक्ट प्रूफ. आणि rama तू सुद्धा बघ असे Reva म्हणते. तर rama म्हणते की मला नाही बघायचे, ते सुद्धा खोटे असेल, मला तुझ्यावर विश्वासच नाही. तेव्हा rama ही अक्षयला फोन लावत असते तर आजी तो पास बघून म्हणते की पास तर खरा आहे, तारीख सुद्धा आजचीच आहे. त्यानंतर इकडे Akshay ज्या ठिकाणी पडलेला असतो तर म्हणजे तो थोडासा शुद्धीवर असतो आणि रमाच्या प्रेमाचे आणि त्याचे सर्व एकत्र क्षण त्याला आठवतात. शेवटची rama जे काही बोललेले असते की मला खरंच भीती वाटते, तुम्ही एकटे जाऊ नका, हे सर्व सुद्धा त्याला आठवते, परंतु त्याचा खूप मोठा अपघात झाल्यामुळे त्याला उठता येत नसते. त्यानंतर इकडे शशिकांत रेवाला धरतो आणि टेरेसवर घेऊन येतो आणि विचारतो की काय Reva, मला सांग की Akshay कुठे आहे म्हणून. तेव्हा Reva म्हणते की Akshay ऑफिसमध्ये असेल आणि बाबा मला खरंच खूप भीती वाटत होती की त्याने जर मला पाहिले तर तो चार प्रश्न मला नक्की विचारेल आणि मग मला खरं सांगावे लागेल, म्हणून मी तेथून लपून निघून गेले आणि त्याने मला पाहिलेच नाही. तेव्हा शशिकांत विचारतो की तू जे सांगते तसेच घडले होते ना? तेव्हा रेवाला ते क्षण आठवतो की तिने अक्षयला ढकलून दिलेलेचे आणि ती मुद्दाम खोटं बोलते की आ बाबा अगदी तसेच घडले होते. आणि तुम्हाला सांगू का Akshay खरंच खूप विचित्र वागत होता आणि त्याचा तोल जात होता आणि त्याने ड्रिंक केली होती की औषध घेतली होती की नाही ते माहिती नाही. मला त्याची खरंच खूप भीती वाटत होती आणि तो उगाच माझ्यावर चिडेल आणि मला त्याची भीती वाटत असल्यामुळे मी लगेच तेथून निघून आले. तेव्हा शशिकांत म्हणतो की नाही, मी त्याला ऑफिसमध्ये जाऊन बघून येतो. Reva म्हणते की बाबा ऑफिसमध्ये जाण्याची काय गरज आहे, तो येईल ना. तेव्हा शशिकांत म्हणतो की का, मी जर स्वतः ऑफिसमध्ये गेलो तर काय बिघडेल आणि स्वतःच्या डोळ्यांनी मी खात्री करून बघायला नको का? आणि कदाचित त्याने पोलिसांना कळवले असेल तर, आणि त्याला जर काही कळाले असेल तर आपल्याला अंदाज घ्यायला पाहिजे, म्हणून मी लगेच जाऊन येतो असे बोलून शशिकांत जायला निघतो. त्यानंतर इकडे घरातील सर्वजण अक्षयची वाट बघत असतात आणि तेवढ्यात काका घरी येतात. तर rama म्हणते की काका तुम्ही, तर काका म्हणतात की काय ग rama, काय झाले, अजून कोणाची तुम्ही वाट बघत होतात का? तेव्हा आनंद म्हणतो की अरे काके तसे नाही, Akshay तर अजून घरी आलेला नाही आणि आम्ही सर्वजण त्याची येण्याची वाट बघतोय आणि घरातील सर्वांना खूप टेन्शन सुद्धा आलेले आहे. तेव्हा काका म्हणतात की अरे आनंद, तू त्याला फोन कर, असे बसून काय होणार आहे. तेव्हा सीमा म्हणते की भाऊजी आम्ही फोन करून बघितला नसेल का? अहो rama सतत त्याला फोन करते पण तो फोन सुद्धा उचलत नाही, म्हणून सगळ्यांना टेन्शन आले. आणि काकांच्या हातातील फुले पाहून आजी म्हणते की काय रे, फुल बाजारात गेला होतात का, हातामध्ये असे फुले घेऊन फिरतो. तेव्हा काका म्हणतात की आई, ही नुसती फुलं नाही तर माझ्या आयुष्याला याने दिशा मिळाली. तेव्हा आजी म्हणते की इकडे आमचे काय चालले आणि तू काही घेऊन आलात की काय बाहेरून? काका म्हणतात की घेऊन तर नाही, पण तुम्हाला सर्वांना मला काहीतरी सांगायचे. आतापर्यंत मी तुमच्या सर्वांच्या मर्जीप्रमाणे जगत आलो, आता मला माझ्या पद्धतीने जगायचे. तर आजी म्हणते की माझ्या पद्धतीने जगायचे म्हणजे काय, असे फुले वाटत फिरायचे का? तर rama ही अक्षयलाच फोन करत असते. तेव्हा आजी रमाकांतला म्हणते की जे काही बोलायचे असेल ते लवकर बोल. आणि तेवढ्यात पोलीस आणि इन्स्पेक्टर आतमध्ये येतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांना बघून सर्वांना धक्का बसतो. शशिकांत विचारतो ती काय, तुम्ही इकडे कसे? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो, काय घडले ते सांगण्यासाठी मी इकडे आलो. तेव्हा शशिकांत आणि आजी विचारतात की इन्स्पेक्टर साहेब काय घडले? तर इन्स्पेक्टर साहेब सांगतात की Akshay मुकादम यांचा खूप मोठा अपघात झाला. ते ऐकून तर rama आणि घरातील सर्वांना तर खूप मोठा धक्का बसतो. rama तर जागीच खाली बसते. त्यानंतर इकडे अक्षयला हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेले जाते. अक्षयच्या डोक्याला जब्बर मार लागलेला असतो. तर इकडे शशिकांत म्हणतो की काय ॲक्सिडेंट? तर सीमा ही रमाला आवरत विचारते की कुठे आहे आता तो, किती लागले त्याला सांगा, कुठे आहे Akshay आता? आणि Reva तर बाहेर आलेली असते आणि ती तर खूपच घाबरते आणि ही न्यूज इतक्या लवकर बाहेर येईल असे वाटले नव्हते. प्लीज गॉड लवकर डिस्क्लोज करा की तो मेला आहे म्हणून, प्लीज गॉड असे करत असते. तर इन्स्पेक्टर साहेब सांगतात की त्यांना सध्या हॉस्पिटलमध्ये नेलेले आहे, त्यांच्या डोक्याला खूप जास्त मार लागलेला आहे. तेव्हा शशिकांतच्या सुद्धा डोळ्यात पाणी येते. तर आजी विचारते की इन्स्पेक्टर साहेब कुठच्या हॉस्पिटलमध्ये नेलेले आहे? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगतात की सिटी हॉस्पिटलमध्ये आणि I think तुम्ही सर्वांनी जाऊन एकदा खात्री केलेली बरी राहील. कंडिशन काय आहे हे मला सुद्धा माहिती नाही, पण त्यांच्या डोक्याला खूप जास्त मार लागलेला आहे. तर सीमा ही रमाला आधार देत तिला पाणी पिण्यासाठी देत असते, परंतु रमाचे कुठेही लक्ष नसते. तेव्हा Reva धावतच रूममध्ये निघून जाते, खूप घाबरते. तर शशिकांत तिच्याकडे वळून बघत असतो आणि तेवढ्यात रमाच्या लक्षात येते की ऑफिसमध्ये Reva घुसली होती आणि Akshay तिच्या मागे. तर लगेच rama म्हणते की Reva, आणि rama धावतच रेवाकडे रूममध्ये येते आणि Reva ही अभि दारू पिऊन बेडवर झोपलेला असतो, तो पूर्णपणे नशेत असतो. तेव्हा Reva मुद्दा म्हणते की अरे अभि उठ ना, आपल्याला जावं लागेल कारण अक्षयचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. अभि नशेत विचारतो की काय झाले, तर Reva सांगते की अरे अभि, Akshay ऑफिसच्या टेरेसवरून खाली पडला, आपल्याला तेथे जावे लागेल आणि हा तर उठत नाही, मीच जाते असे बोलून ती जायला निघते. तोच rama तेथे येते. rama लगेच रेवाला धरते आणि हे सर्व तूच केले ना असे जा विचारते. rama लगेच तिची गचंडी धरून विचारते की खरं बोल आणि तुला कसे कळले की हे ऑफिसच्या टेरेसवरून खाली पडले? तेव्हा Reva म्हणते की काय ग, तू ऐकले नाही का इन्स्पेक्टर काय बोलले ते? त्यांनीच सांगितले ना की अक्षयला. तर rama म्हणते की नाही, ते इतकेच म्हणले की Akshay मुकादम यांचा अपघात झाला, बाकी सर्व तर तू सांगितले आणि तुला कुठून कळले की ती ऑफिसच्या टेरेसवरून खाली पडले ते तुला कळलेच कसे? म्हणून रेवाला धरून rama एक सनकनी तिच्या थोबाडीत देते आणि तिला खाली पाडते. तेव्हा Reva तर खूपच भडकते. तर rama म्हणते की हीच तुझी लायकी आहे, तू कितीही लपवण्याचा प्रयत्न कर पण मला तुझे खरं रूप कळलेले आहे. Reva, मी तुला शेवटचं सांगते की पुन्हा मला अगोदरची rama व्हायला भाग पडू नकोस, मी तुझ्या अख्ख्या आयुष्याची राख रांगोळी करायला मागे पुढे नाही बघणार. आणि तेवढ्यात रेवाला रमाने तिला जेव्हा सुरी दाखवलेली असते तेव्हा ते सर्व क्षण आठवतात. तेव्हा Reva म्हणते की अगं rama, काही काही बोलतेस आणि तुला इतकं साधं सुद्धा कळत नाही की अक्षयची ताकद माझ्यापेक्षा जास्त आहे म्हणून मी कसे पाडेल त्याला. तर rama म्हणते की सगळे तूच बोलते, मी म्हणलेस का की तू त्यांना पाडले आणि जितका तू साधेपणाचा आव आणतेस तू आणि तितकी साधी नाहीस तू, आरती वहिनींना सुद्धा तूच मारलेस. तेव्हा अभि आरती आरती असे बडबडत असतो. तर rama म्हणते की सांगू का अभिदादांना आरती वहिनीला तू मारले म्हणून? तेव्हा Reva म्हणते की rama हे बघ, मी काही केलेले नाही आणि Akshay बरोबर असे काही वागलेलेच नाही, सगळं काही तुझ्यामुळे होते. तर Reva पुन्हा तेच म्हणत असते की rama मी काही बोल केलेले नाही, तुला एकदा बोलले मी. rama तिला धरून म्हणते की तू मान्य कर की हे सर्व तूच केलेस, तू यांना मारलेस आणि हे सर्व तुझ्यामुळे झाले, तू मान्य कर आणि तू खोटं बोलतेस ना. समोरची बॉटल पडलेली असते तर rama ती बॉटल फोडते आणि रेवावर ती बॉटल ती धरून म्हणते की अगोदर मला मारण्याचा प्रयत्न केला पण त्यात आरती वहिनींचा जीव गेला आणि आता माझ्या नवऱ्याच्या जर जीवावर उठली आणि त्यांना जर काही झाले तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल, तर तू जिवंत नाही राहणार, फक्त यांना शुद्धीवर येऊन दे, नक्की तुझे खरं सर्व रूप बाहेर येईल असे बोलून rama बाहेर निघून जाते. तर Reva पूर्णपणे खूप घाबरते. त्यानंतर सर्वजण हॉस्पिटलला आलेले असतात.
ही डॉक्टरांना विचारते की आता अक्षयची तब्येत कशी आहे, तर डॉक्टर सांगतात की आता काही सांगू शकत नाही, कारण कंडिशन खूप क्रिटिकल आहे. रमाच्या डोळ्यात तर खूप पाणी येत असते आणि सीमा रडतच म्हणते की डॉक्टर प्लीज असे बोलू नका. तेव्हा डॉक्टर सांगतात की मॅडम मी तुम्हाला खोट्या होप्स देत नाही, खरंच त्यांना डोक्याला जबर मार लागलेला आहे आणि त्यांना डायबिटीज असल्यामुळे त्यांचे ब्लिडिंग सुद्धा थांबत नाही. बहुतेक त्यांनी औषधं घेतली नसावीत, त्याच्यामुळे त्यांची ब्लड शुगर कमी झाली आणि चक्कर सुद्धा आली असेल. तेव्हा rama रडतच म्हणते की नाही डॉक्टर, त्यांनी माझ्यासमोर औषधं घेतलेली आहेत, तसे काही नाही. तेव्हा डॉक्टर सांगतात की नाही, ब्लड शुगर खरंच खूप कमी आहे, आम्ही खरंच खूप प्रयत्न करतो. आणि डॉक्टर आतमध्ये निघून जातात. तर rama खूप रडत असते आणि आजीला सुद्धा खूप वाईट वाटत असते. तेव्हा रमाकांत काका आजीला आधार देतात आणि सीमा ही रडतच रमाला आधार देत असते. त्यानंतर इकडे अभिला थोडीशी ही नशेतून तो बाहेर येतो आणि Reva ला तो आवाज देत असतो, Reva Reva करत असतो, परंतु Reva तेथे नसल्यामुळे त्याला लक्ष देते आणि तो उठण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला काही नशाही खूपच चढलेली असल्यामुळे डोकं त्याचे पूर्णपणे जड पडलेले असते, म्हणून तो उठतो आणि बाहेर येत असतो, Reva ला आवाज देत असतो. तेव्हा त्याला आठवते की Reva त्याला काहीतरी सांगत होती आणि त्याला उठवत होती, म्हणून तो लगेच Reva ला खाली येत कॉल करतो आणि अभि म्हणतो की Reva मी आत्ता उठलो, तू मला काहीतरी सांगायला आली होतीस का, काय इन्सिडेंट काही वगैरे झाला की काय? तर Reva म्हणते की अरे अभि, इन्सिडेंट नाही, ॲक्सिडेंट झाला, अक्षयचा ॲक्सिडेंट झाला. ते ऐकून तर अभिची पूर्णपणे नशाच उतरते. Reva म्हणते की त्याला हॉस्पिटलला आणण्यात आलेले आहे, सिटी हॉस्पिटलमध्ये आहे तो. तर अभि म्हणतो की काय? Reva म्हणते की हो, त्याच्या डोक्याला खूप मारलेला लागलेला आहे आणि तो क्रिटिकल कंडिशनमध्ये सुद्धा आहे, कदाचित त्याचे वाचणं अवघड आहे. तर ते ऐकून अभि तर खालीच बसतो. त्यानंतर rama इकडे हॉस्पिटलमध्ये गणपती बाप्पांना प्रार्थना करत असते आणि आजी ही तिकडे दरवाजाजवळच उभी असते. तेव्हा rama आई आजी जवळ येते आणि आई आजी तुम्ही जरा वेळ बसून घ्या, तुम्हाला त्रास होईल, मी थांबते येते. तर rama रडत असते, ते उभी राहते. तर इकडे सीमासुद्धा ही देवाला प्रार्थना करत असते. तर अभिसुद्धा इकडे ऐकून खूपच रडत असतो आणि rama ही रागाने Reva कडे बघत असते आणि रमाला सर्व Akshay बरोबरचे प्रेमाचे क्षण आठवतात. ते Akshay तिची काळजी किती काळजी घेत होता आणि जेव्हा तो म्हणलेला असतो की rama मी खरंच स्वतःला खूप लकी समजतो, माझ्या नावाचे मणिमंगळसूत्र तुझ्या गळ्यात आहे म्हणून, ते सर्व आठवून रमाला खूप रडायला येते. आणि शेवटच्या क्षणाला तो म्हणलेला असतो की rama मला काही होणार नाही, मी असा गेलो आणि असा आलो तुझ्याकडे आणि अर्थाकडे लगेच. इकडे अभिसुद्धा खूप रडत असतो आणि इकडे रमाला डॉक्टरांनी जे काही सांगितले ते सुद्धा आठवून खूप वाईट म्हणजे अक्षयची काळजी लागत असते. डॉक्टर सांगतात की बहुतेक त्यांनी औषध घेतली नसावीत म्हणून त्यांना शुगर खूप कमी झालेली होती. rama विचार करते की वेळेवर औषध घेऊन सुद्धा यांची शुगर इतकी कमी झालीच कशी, यांना इतका त्रास झालाच कसा, तर हा विचार करत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत Reva ला म्हणत असतो की हे सर्व जर तू केले असणार तर तुला मी सोडणार नाही, हे लक्षात ठेव. त्यानंतर इकडे rama ही अर्थाजवळ घरी आलेली असते आणि अभि हा रमाच्या पाया पडतो.
आणि रडत म्हणतो की rama खरंच मला सॉरी, मला माफ कर, मी खरंच तुझा खूप मोठा गुन्हेगार आहे. त्यानंतर इकडे Akshay हा ऑपरेशन थिएटरमध्ये असतो आणि Reva ही मुद्दाम त्याच्याजवळ येते आणि Akshay खरंच मला हे पाऊल उचलण्यासाठी खूप वाईट वाटते, परंतु आज जर हे मी केले नाही तर सर्व माझ्या जीवावर येईल. आणि Reva लगेच अक्षयच्या नाकाचा तो ऑक्सिजन काढून घेते आणि अक्षयला श्वास घेण्यासाठी खूप त्रास होत असतो. तर आता अक्षयला परत rama येऊन कसे वाचवते आणि Reva ला कसा धडा शिकवते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.